आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर 1 निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर 1 निर्धार news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
उद्धव ठाकरेंना लोकसभेला जनतेने चूक केली असं म्हणायचं आहे का? विधानसभेला त्यांनी दिलेल्या 3 उमेदवारातील 2 उमेदवार बाहेरील पक्षातील आहेत, ते निष्ठावान शिवसैनिक कुठे आहेत, असा सवाल नितेश राणे यांनी केला. उद्धव ठाकरे यांच्या बॅगांची तपासणी केली त्याचं कारण हा पुरुष दिसणारा माणूस खरंच पुरुष आहे का हे पाहण्यासाठी तपासणी केली असेल. कालच्या दौऱ्यात चप्पल, आव्हान, गुंडगिरी यावर बोलले. यापेक्षा तुम्ही सत्तेत असताना काय केले हे प्रचारसभेत सांगण्याची गरज होती. विकासाचा एकतरी मुद्दा आला का? कालच्या भाषणात विकासाचा एकतरी मुद्दा आला असता तर दाखवा. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
मध्ये त्यांनी म्हटलं की लोकसभा निवडणुकीत काही चूक झाली असेल तर ती सुधारण्याची संधी तुम्हाला विधानसभा निवडणुकीत आहे.
म्हणजे जनतेने चूक केली, यांनी काही चूक केली नाही. म्हणजे जनतेची चूक, जनतेच्याच चुका काढायच्या. ह्यांच्या निष्क्रिय असलेला माजी खासदार विनायक राऊतांनी काहीच केलं नाही. ह्यांच्या 10 वर्षामध्ये 8 वर्ष सत्तेमध्ये असलेला वैभव नाईकांनी काहीच केलेलं नाही. आणि काल मोठं निष्ठावान निष्ठावान बोलत होते. अहो 3 मधले 2 उमेदवार बाहेरचे आहेत, बाहेरच्या पक्षाचे आलेले आहेत, राजन तेली आणि संदेश पारकर. कुठे गेला स्थानिक निष्ठावान शिवसैनिक आहेत कुठे? वैभव नाईक पण मूळ काँग्रेसचे आहेत. जो मूळ इकडचा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे त्याच्यातला एक पण उमेदवार आज उद्धव ठाकरेचा नाहीये. म्हणून उद्धव ठाकरेंनी निष्ठा आणि हे सगळी जुने टेप रेकॉर्डर आता वाजू नये, जनता चांगल्या पद्धतीने ओळखून आहे. आणि म्हणूनच तर तुम्हाला जो लोकसभेला निकाल दिसला त्याच्यात तुम्हाला परत एकदा भाग 2 तुम्हाला विधानसभेला 23 तारखेला दिसेल.
उद्धव ठाकरेंच्या दोनदा बॅगा चेक करण्याचा प्रकार झाला, निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी केला. काल सिंधुदुर्गाच्या वेशीवर त्यांची गाडी अडवण्याचा प्रकार झाला.
हो, कारण त्यांना असं वाटतं की बाबा हा पुरुष दिसणारा माणूस खरंच पुरुष आहे का? म्हणून बॅगेत ब्लाऊज, साडी, मेकअपचं सामान काय ठेवलं आहे का ते तपासतायत ना. मग तुम्ही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची अशी चूक काढू नका, कारण का लिंग तरी कळलं पाहिजे, पुरुष आहे की महिला आहे, म्हणून तपासण्याचं काम सुरू आहे आणि त्यांचा अधिकार आहे तो शेवटी. म्हणजे आम्ही आचारसंहितेच्या काळात, निवडणुकी आचारसंहितेच्या काळात सगळे अधिकार हे निवडणूक आयोगाचेच असतात. आमच्या कपड्यापासून, आमच्या गाड्यापासून, आमची दुकानापासून, ऑफिसपासून सगळं तपासण्याचं काम, अधिकार हा निवडणूक आयोगालाच आहे. का हो एकनाथ शिंदेचा बॅगा नाही तपासला? तपासली, त्याच्यात युरिन पॉट भेटला नाही. आमच्या देवेंद्रजींचं पण तपासलं, आमच्या नितीन गडकरी साहेबांचं पण तपासलं. म्हणून बाकी कोण थैथाट करत नाही, हाच एक शेमड्यासारखा थैथाट करतो. कारण का मुळामध्ये बॅगेमध्ये जे ठेवलेलं जे काय, जसं तुम्हाला बोललो ब्लाऊज, साडी बिडी काय चुकून अगर बाहेर आलं उगाच लोक हसतील ना.
मर्दानी द्यायचं असतं, हे कोण आव्हान देणार आहे? उद्धव ठाकरेंची कणकवलीत राणे पिता पुत्रांवर टीका, तर सावंतवाडीच्या नतद्रष्ट्यांना चपलेनं मारलं पाहिजे, हे जेव्हा पडतील तेव्हा कोकणचा खरा विकास होईल असं उद्धव ठाकरे.
बरोबर, चपला, आव्हान, गुंडगिरी. कधीतरी 10 वर्षामध्ये मधून 8 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता, 5 वर्ष भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची सत्ता होती, त्याच्यामध्ये तुमचे केंद्रीय मंत्रीपासून राज्यामध्ये तुमची सत्ता होती, 2.5 वर्ष तुम्ही स्वतः मुख्यमंत्री होते. आता कालच्या प्रचार सभेमध्ये एक तरी विकासाचा मुद्दा घेतला का? 10 वर्ष 2.5 वर्षाच्या तुमच्या मुख्यमंत्री कालावधीमध्ये कोकणामध्ये असंख्य वादळं आली, तुमच्या माध्यमातून काय मिळालं हो आम्हाला कोकणामधला? प्रोत्साहनकारक निधी भेटली का? कुठल्या उद्योगधंद्यात तुम्ही लोकांनी आणलं? म्हणून नुसतं गाडणार, नुसतं गुंडगिरी, नुसतं दहशतवाद, नुसतं हा शमडा, ते सोडून विकासाच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरेचं एक तरी भाषणामध्ये मुद्दा शोधा, मी त्यांना बक्षीस देतो. म्हणून अशीच भाषण, म्हणून तर सुरुवातीला म्हटलं ना, त्यांनी अशीच भाषणं करत राहावी आणि आमची मतं वाढवत राहावी. 23 तारखेला कळेल की आमची जे 10-10, 15-15 मतं काल एका दिवसामध्ये वाढलेली आहेत, एका दिवसामध्ये. म्हणून तर खारीचा वाटा दिलाय ना त्यांना, असा अन्याय करत नाही मी त्यांच्यावर.
दरोडेखोरांच्या हाती आयुष्य द्यायचं की नाही तुम्हाला ठरवायचं आहे. ज्या काय गोष्टी सुरू आहेत त्या बघवत नाहीत. सावंतवाडीतील सभेत उद्धव ठाकरेंचं वक्तव्य.
दरोडेखोर कोण आहे? काल ते चांदीवाल ना, चांदीवाल आयोगाच्या प्रमुखांनीच काल सांगितलं.
चांदी.
काल त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही अनिल देशमुखांना क्लीन चिट दिली नाही. याचा हाच अर्थ होतो की ठाकरे सरकार हे भ्रष्टाचारी आणि वसुली सरकारच होतं, त्याच्यावर काल शिक्कामोर्तब झालं. आणि दरोडेखोरांचा बादशाह काल आमच्या सावंतवाडी, कणकवली आणि मालवणमध्ये येऊन गेला. महाराष्ट्रातला सर्वात मोठा दलाल हा काल या तिन्ही मतदारसंघामध्ये भाषण करून गेला. त्याच्या कुटुंबाची कधीतरी किती जमिनी या कोकणामध्ये आहेत त्या रिफायनरीच्या परिसरामध्ये ठाकरेच्या कुठल्या कुटुंबाच्या कोणाच्या नावाने सातबारे आहेत हे कधीतरी आम्ही दाखवलो ना. कोकणाला सर्वात मोठा दरोडा मारणारा माणूस हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो.
वाऱ्याने पुतळा पडला म्हणतात, पण शिंदेची दाढी हलली नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात.
मग तुमचा झब्बा तरी हल्ला का त्याच्याने? म्हणून शिंदे साहेबांना मांडण्याचा अर्थ तुम्हाला कधी कळला नाही. आणि ज्या शिवरायांच्या त्या मालवण मंदिरासाठी, शिवमंदिरासाठी तुम्हीच 50 लाख देणार होता, त्याच्याबद्दल अजूनपर्यंत थोबाड उघडायला तयार नाही. उगाच ते तिकडे आमच्या पुतळ्याबद्दल भाषण करतात. आणि येणाऱ्या काही महिन्यामध्ये जेव्हा आमचा तो भव्य असा तो पुतळा उभा राहील ना, तेव्हा फोटोग्राफी करण्यासाठी तुम्हालाच बोलवणार, दुसरं कोणाला ते काम देणार नाही. चिंता करू नका, कारण 23 तारखेनंतर तुम्ही तसं पण बेरोजगार होणार आहात.
साहेब, इथल्या काजू बागायतदार, आंबा बागायतदार यांना कुठे हमीभाव दिला जात नाही आहे, वादळ येतं तरी. मात्र 370 कलमाचं इथे काय आहे, म्हणजे कोकणामध्ये काय आहे आणि त्यासाठी आमच्याकडे आंब्याची कलमं आहेत, त्यांचा विचार करा असं देखील उद्धव ठाकरे.
आंबाच्या कलमासाठी, काजू कलमासाठी, सुपारीसाठी, मच्छीमारीसाठी या 2-2.25 वर्षाच्या आमच्या महायुतीच्या कारकिर्दीमध्ये ना असंख्य महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. कारण उद्धव ठाकरेंना ते समजले नसते, कारण त्याच्यासाठी बुद्धी लागते. आंब्यासाठी आम्ही आंबा बागायतदारांसाठी आणि काजू आम्ही इथे नांदगावला आम्ही एक मार्केट यार्ड ओपन करतोय APMCच्या धर्तीवर. कधी नवी मुंबईच्या APMCमध्ये उद्धव ठाकरेंनी पाऊल ठेवलं आहे का? तिकडे आमच्या आंबा बागायतदारांना काय किंमत मिळते ह्याच्याबद्दल कधी त्यांच्या शिवसैनिकांनी तोंड उघडलं आहे का? नुसतं चहा आणि नाश्त्याबरोबर काजू खाणं म्हणजे काजूचा दर समजण्याविषयी नाही. आता काल मी ऐकलं बॅगा भरून काजू घेऊन गेलेत मुंबईला फुकट. आणि 370 कलम आणि हे विषय कोणाला खुश करण्यासाठी बोलत होते हे आम्हाला समोर घातलेल्या टोपीवाल्यांना बघून कळलं. काल त्यांच्या उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये हिंदू किती होते आणि गोल टोपीवाले किती होते हे जरा माहिती घ्या. म्हणून त्यांना खुश करण्यासाठी 370चा मुद्दा होता. हिंदू द्वेषी असणारा हा माणूस हा हिंदूचा द्वेषच करणार, म्हणून त्याला 370चं महत्व माहीत नाही.
शिवसेना प्रमुखांनी एकट्याने लढायचं ठरवलं असतं तर भाजप औषधात सुद्धा उरली नसती, असं विधान उद्धव ठाकरेंनी काल केलं.
असं आहे ना, उद्धव ठाकरे तेव्हा बसून कॅमेरा साफ करायचे. म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय जनता पक्षामध्ये काय संबंध होतं, काय नातं होतं आणि हिंदुत्वासाठी हे दोन्ही का एकत्र आलेले ना, हे समजण्या एवढी अक्कल हे उद्धव ठाकरेला आधी नाही येणार. कारण का तेव्हा जेव्हा बाळासाहेबांनी आणि भारतीय जनता पक्षाने युती केली तेव्हा उद्धव ठाकरेचा राजकारणाशी काही संबंध नव्हता, कॅमेरा साफ करेपर्यंतच होता. म्हणून त्यांनी बाळासाहेबांच्या संदर्भात एवढी मोठी मोठी वक्तव्य करू नये.